हाय हॅलो नमस्कार, मी काजल तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन आणि छानशी सुरुवात झालेली आहे. आज होता शनिवार आणि रुद्राला सुट्टी होती, त्याच्यामुळे तो घरी होता. सुट्टी असली की मग आमच्या दोघांचं एकदम निवांत असतं आणि त्यांची तर फर्स्ट शिफ्ट आहे, त्याच्यामुळे ते सकाळीच गेलेले होते. त्यामुळे आमचं दोघांचं उठलो, आंघोळ वगैरे झाली, नाश्ता केला, देवपूजा वगैरे झाली होती. तर म्हटलं आता गॅलरी क्लीन करते. जेव्हा आम्ही रूमवरती राहायला आलो होतो ना त्यावेळेस ही फळी आहे ना आतमध्ये होते घरात, बेडवरती त्यांनी ठेवलेली होती. मग आता बेडवरती कशी ठेवायची म्हणून मी बाहेर गॅलरीत ठेवली. आणि झाडं जशी जशी येतील त्याचा फायदा होत होता, कारण झाडं काय होतात ना कुंड्या थोडासा जास्तीचा स्पेस आहे, ज्या त्या तारा आहेत ना त्याच्यामध्ये, मग त्याच्यातून खाली जात होते. म्हणजे कोणता तर छोटी छोटी बॉटल वगैरे ठेवायचं म्हटलं, आपलं झाड लावलं तर ते खाली जायचं, त्याच्यामुळे मी ती फळी ठेवली होती. पण पावसामुळे ह्या वर्षी ती इतकी जास्त खराब झाली, मागच्या वर्षीपर्यंत नव्हती झाली. आता तीन वर्ष झाले आम्हाला इथं. आता तुम्ही म्हणाल आधी काय पाऊस आला नव्हता का, तर पाऊस येत होता, पण आधी आम्ही जाळी लावली होती. आम्ही ह्या रूमवरती आलो त्यावेळेस रुद्र एक वर्ष काहीतरी चार पाच महिन्याचा होता, त्याच्यामुळे ना तो काय करायचा काही खाली फेकायचा, त्याच्यामुळे आम्ही इथून पूर्ण तसली वेगळी जाळी लावून घेतली होती. त्याच्यामुळे पाणी जास्त आतमध्ये येत नव्हतं पावसाचं, त्यामुळे मग ती फळी जास्त खराब नव्हती झाली. पण ती जाळी खराब झाली होती, त्याच्यामुळे मागच्या वर्षी म्हणजे उन्हाळ्यात आता मी जाळी ती काढून टाकली आणि मग म्हटलं आता असंच ठेवावं, तर त्याच्यामुळं मग ती पूर्ण जी फळी होती लाकडाची ती पूर्ण भिजली पावसामुळं. आणि पावसामुळं भिजून त्याची एकदम इतकी मऊ झाली की अशी जरी मधून जरी पकडली ना तरी त्याचे तुकडे होतील, इतकी जास्त मऊ झाली होती. मग म्हटलं चला सगळं क्लीन करते आणि फळीसुद्धा काढून बाहेर टाकून देते, म्हणजे ते जरा चांगलं दिसेल. त्या फळीमुळं ते झाडंसुद्धा माझी चांगली दिसत नव्हती, तर सगळीकडे माती होती त्या फळीच्या खालून वगैरे. आणि ह्या गॅलरीमध्ये पण नळ आहे, तिकडच्या गॅलरीमध्ये पण नळ आहे, त्याच्यामुळे मग पाणी तिथंच भेटतं, त्यामुळे कितीही वता काही प्रॉब्लेम नाही. तर सगळी झाडं मी आज खाली काढले, तर म्हटलं थोडंसं ती माती आहे ना ढिली करून घेते, लूज करते, म्हणजे माती जर चांगली राहिली ना तर झाडांची ग्रोथसुद्धा चांगली होते. ह्या कुंडीचं तर कसं झालं आहे, ते कढीपत्ता पण त्याच्यामध्ये आणि ती खायची पानं असतात ती पण त्याच्यामध्ये. आता पानांचं जे झाड आहे ते त्याच्यातच ठेवणार आहे, पण जे कढीपत्ता आहे ना त्याच्यासाठी दुसरी कुंडी आणायची आहे, पण ते जाणंसुद्धा होत नाही आहे. आमच्या अगदी एक दोन मिनटाच्या अंतरावरतीच खाली नर्सरी आहे, पण मला जाणंच होत नाही. मला अजून झाडं घ्यायची आहेत पण जाणं नाही होते, कारण पाऊस येतोय. सकाळचं जायचं तर सकाळचं माझे रुद्राला आणायची सोडायची घाई असते, त्याच्यामुळे होत नाही. आणि संध्याकाळी जावं तर पाऊस काय घरातून बाहेर निघून देत नाही आणि त्याच्यामुळे जाताच येत नाही. तर आता ते कधी होतंय ना, कधी मुहूर्त लागतोय काय माहीत, कारण तो कढीपत्ता मोठा मोठा व्हायला लागलाय, नंतर दुसऱ्या मातीमध्ये नाही लागला तर हा प्रॉब्लेम आहे. त्याच्यामुळे आता या दोन तीन दिवसातच मी एक कुंडी घेऊन येणार आहे. ते कढीपत्त्याला प्रॉपर कुंडी जर ठेवली ना, तशा कुंड्या भरपूर आहेत, ज्या व्हाईट कलरच्या आहेत ना प्लास्टिकच्या, त्या भरपूर आहेत, पण त्या अशा आडव्या आहेत आणि कढीपत्त्याला अशी उभी कुंडी पाहिजे, त्याच्यामुळे मग खाली त्याची मुळं जातात आणि ते वाढतं.
आणि घर मी क्लीन केलं होतं. गॅलरी क्लीन करता करता ती सगळी माती आमच्या घरात रुद्रने म्हणजे त्याने काय केलं, चालत इकडून तिकडं जात होता आणि त्यानं सगळं घर खराब करून ठेवलं. पुन्हा आता मला इथं फरशी पुसावी लागली, कारण रुद्रच्या पायाने सगळे मातीचे डाग झाले होते. मग आता त्याला तिथं मी ओरडत होते, पण त्याला गप्पच बसायचं नसतं. त्याला सुट्टी असली की तो इतका जास्त म्हणजे धिंगाणा घालत बसतो. आणि आज तर जरा जास्तच, रोज इतका नाही, पण आज त्याला काय झालं होतं काय माहीत, गप्प बसायचं नावच घेत नव्हता. इकडून तिकडं आणि तिकडून इकडं नुसती त्याची मस्ती सुरू होती. म्हणून मग त्याला काय काम द्यावं हे सुचत नव्हतं. मग थोडा वेळ आता म्हटलं जाऊ दे, त्याच्याकडे लक्ष न देता काम केलेलं बरं आहे. आणि मग त्याला ओरडत पण होते. हे फरशी पुसत पुसत त्याच्यावर ओरडत ओरडण्याचं कामसुद्धा माझं सुरूच होतं. त्याला ओरडत होते, त्याला म्हटलं अरे गप्प बस थोडा वेळ, इतकी मस्ती करतोय ना की धिंगाणाच घालतोय नुसता घरामध्ये. सगळी इथली साफसफाई करून झाली आणि तुळससुद्धा इतकी छान भरली ना, एवढंसं छोटंसं झाड होतं, किती मोठं झालंय. आणि आता किती छान दिसायला लागली गॅलरी. जी फळी काढली ना त्याच्यामुळे त्याला थोडा तरी लूक आला, त्या फळीमुळे सगळा लूक गेला होता. आणि आता जरा स्वच्छ आणि छान दिसायला लागलं. तर बघा मस्त दिसतंय, थोडी ओली आहे. आणि रुद्राची खेळणीसुद्धा आज मी धुवून टाकली, लागलीच म्हणलं सगळंच धुवून टाकते. तर छान ही खाऊच्या पानाचं झाड आहे ना, छान मोठं व्हायला लागले. त्याला बांधावं लागतं वरती, असं वरती जायला आता ते त्याची वेल होती ना तयार, त्याच्यामुळे आता ती वर जाईल. आणि बऱ्यापैकी ते सुद्धा वाढलंय. तर छान छान पानं आलेत. असं घरी काही असेल किंवा आपल्याला कोणताही उपवास किंवा पूजा असली की आपल्यालाही पानं लागतात, त्याच्यामुळे मी घरीच लावलं, कारण सारखं मला लक्षात राहत नाही बाहेरून आणायचं. आणि इथं बऱ्याच जणांकडे झाडं आहेत, पण ते लोकं म्हणजे देतात, द्यायला काही प्रॉब्लेम नाही, पण सारखं तरी त्यांना मागायला जायचं नको वाटतं, म्हणून मग त्यांच्यातूनच हा वेल आणलाय. एक फांदी तोडून आणली होती कट करून कैचीनं, आणि ती लावली होती, छान फुलली. त्याच्यानंतर हे चिनी गुलाबाचं सुद्धा खूप छान बहरले. मेन म्हणजे मला ॲलोवेराचं ना बॉटलमध्ये होतं आणि ते वाढतच नव्हतं, त्याच्यामुळे त्याला म्हणलं प्रॉपर लावल्याशिवाय ते काय वाढणार नाही, म्हणून मग त्याला व्यवस्थित लावून घेतलं. आणि आता सगळं साफसफाई झाली होती. पुन्हा एकदा मला कपडे बदलावी लागली, कारण बाहेरची गॅलरी साफ करता करता सगळी कपडे भिजून गेले होते. आणि मी पाण्यामध्ये मला जास्त म्हणजे जास्त पाणी लागतं, कोणतीही साफसफाई करू दे, पाणी जास्त मला नाश करायचं असतं, त्याच्यामुळे मग ते सगळी कपडे भिजली होती. तर मग कपडे चेंज केली आणि त्याच्यानंतर आता इथं सोफ्याला कवर लावून घेते. पण रुद्रने ना आज मला काय क म्हणजे त्याचं कळतच नव्हतं की आज त्यानं ठरवलंय की नाही आज मम्माला लयच जास्त परेशान करायचं, असं त्यानं ठरवूनच घेतले मनाशी. त्याच्यामुळे तो काही गप्प बसायचं नावच घेत नव्हता. सोफ्यावरून खुर्ची, खुर्चीवरून सोफ्यावर, नुसतं ते माकड कसं इकडून तिकडं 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 उड्या मारतं, तसं त्याचं इथं काम चालू होतं. आणि आता माझे सगळे पेशन्स संपले होते, त्याच्यामुळे त्याला म्हटलं आता काहीतरी काम देतेस तुला, जेणेकरून एका जाग्यावर गप्प आणि एक दोन तास बसशील, म्हणजे जागेवरून उठणारच नाही, असं तुला काहीतरी काम देते. त्याला म्हटलं एवढा सोफ्याचा कवर लावू दे, मग तुला सांगते. आणि त्याची गाठ होती ना जी दुखत होती, ती पण आता औषधामुळे दुखायची कमी झाली आणि ती थोडीशी वसरली, जास्त नाही, अजून आहे थोडी, पूर्ण नाही गेलेली, थोडीशी आहे, पण बऱ्यापैकी त्याला त्या औषधांचा फरक पडला आहे. नाहीतर मी खरंच खूप भिले होते, मला वाटले कसली गाठ आहे, पण थोडी कमी झाली.
आणि लवकरच मला वाटतं दोन तीन दिवसामध्ये पूर्ण क्लिअर होईल असा अंदाज आहे. तर बघूच, झालं तर मी तुम्हाला सांगेनच तसं. पण आता तरी मला थोडी कमी वाटते. मेन म्हणजे त्याला दुखायचं पूर्णपणे थांबलं आहे. त्याला विचारलं दुखतंय का, तर तो म्हणत होता नाही दुखत आहे. आणि मी आत्ता जस्ट सोफ्याचा कवर लावलेला त्यानं पूर्ण खाली घेतला. मला पूर्ण म्हणजे काही फायदा नसतो आमचं घर साफसफाई करून ना काही एक फायदा नसतो, कारण ते अर्ध्या तासामध्ये त्याचं पुन्हा सेम प्रोसेस तशीच होणार आहे आणि ते पुन्हा साफ करावं लागणार आहे. त्याच्यामुळे ते न केलेलं बरं आहे. त्यानंतर आता इथं मशीन पण साफ करते. तर रोज सकाळी उठले ना, घरातलं साफसफाई केली की लागलीच मशीनसुद्धा मी साफ करते. भरपूर धूळ येते दोन्ही मशीनवरती, त्याच्यामुळे माझी पांढरी तर नाही ती खराब होत, कारण त्याला कवर आहे. आता ह्या मशीनला पण मला कवर बनवायचं आहे, पण त्याला वेळ नाही आहे, तर लवकरच बनवेन. पण तोपर्यंत तरी रोज आता साफ करावं लागणार आहे. आणि टेबल एकदा सा स्वच्छ केला की नाही मग छान दिसतं. आता लागलीच हे करते तर मला सगळ्यावरनीच हात फिरवून घेते म्हटलं पटपट. पुन्हा मी कपडे धुवायला गेली होती तोपर्यंत रुद्राला म्हटलं या बॉक्सला कलर कर, आणि त्याने छान बॉक्सला कलर केला आणि किती भारी बॉक्स तयार झाला आहे बघा. त्याने इतका पण असं छान काही कलर नाही केला, पण त्यानं तरी बऱ्यापैकी छान केला आहे. आणि सगळं त्याचं सामान ज्या छोट्या छोट्या गोष्टी होत्या त्याच्यामध्ये बसून गेल्या. आणि आता ह्या वस्तू एकात एक मिक्स नाही होणार, नाही तर सगळ्या एकात एक मिक्स होतात. आणि त्याच्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं. आता वाजले होते साडेतीन आणि साडेतीन वाजता मी इथे खिचडी बनवते त्यांच्यासाठी, कारण त्यांनी सांगितलं होतं की खिचडी बनवून ठेव. आणि लवकर बनवली ना ती अशी ही होते, थंड तर होतेच पण ती थंड झाल्यानंतर चांगली नाही लागत. त्यांनी फोन करून सांगितलं की करेक्ट साडेतीन वाजता बनव, त्याच्या आधी अजिबात बनवू नको. म्हणून मग म्हटलं ठीक आहे आता बनवून घेते. आणि खिचडी व्हायला जास्त वेळ नाही लागत, पण कमी गॅसवरती शिजवावी लागते, त्याच्यामुळे थोडासा पण जास्त पण नाही. आणि आमच्यात कसं आहे ना, फक्त शेंगदाण्याचं कूट, बटाटा आणि खिचडी म्हणजे साबुदाणा बस. मिरच्या वगैरे एवढं जास्त टाकायची गरज नाही. एकच मिरची टाकली, तीसुद्धा मी शेंगदाण्याच्या कुटामध्येच बारीक केली होती. आणि वरून थोडंसं मीठ टाकलं, खोबरं नाही टाकलं, कारण खोबरं आहे पण मला ते चिरतच नाही आहे आणि बारीक बारीक नाही त्याचे तुकडे होते, तर म्हटलं मी टाकतच नाही खोबरे, त्याचे मोठे मोठे तुकडे होत आहेत आणि ते मोठे कधी भाजायचे. मग म्हटलं राहू दे. तर छान अशी तर खिचडी तयार झाली. रुद्राचा जन्मल्या जन्मल्याचा फोटो आहे, म्हणजे काही मिनिटामध्ये किंवा काही तासात म्हटलं तरी चालेल तेव्हा काढलेला आहे. हा त्याच्यानंतरचा दीड दोन महिन्याचा असेल तेव्हाच आहे. त्याची तब्येतच वाढत नव्हती, चार म्हणजे चार महिने जरी गेले तरी त्याची तब्येतच वाढायचं नाव घेत नव्हते. मी गुजरातला आले ना त्याच्यानंतर मग त्याला थोडं थोडं बाळसं यायला लागलं. सहा महिन्याच्या नंतर त्याला बाळसं आलं. आणि मग हा बहुतेक आठ नऊ महिन्याचा असेल तेव्हाच आहे, वॉकरमध्ये चालत होता. नऊ नसेल कारण नवव्या महिन्यात तर तो चालत होता, आठ किंवा सात महिन्यातला असेल हा. आणि कसला मस्त असा गुटगुटीत दिसायचा, पण त्याचा जसा तेव्हा दिसत होता ना तसाच्या तसा आताच दिसतोय. सेम चेहरा, सेम फेस, सगळं सेम आहे. आणि खूप छान हसायचा, म्हणजे इतका भारी हसायचा ना तेव्हा. थोडंसं जरी त्याच्यासोबत खेळलं ना एकदम नुसता सारखा हसायचा.
कोण ड्रॉइंग करतंय? कोण करतंय ड्रॉइंग? रुद्र करतोय का? दीदी सोबत ड्रॉइंग करतो रुद्र तू? येतं का तुला? येतं? अजून काय देऊ? हा दीदीला पण करू दे ना, शेअर करून खेळायचं असतं रुद्र, शेअर करून करायचं. बघ दीदी किती छान करते ना, तू कर.
तू याला कर, याला.
झोपून करायचं का? अरे झोपून कोणी अभ्यास करतं का तेव्हा? करतं झोपून अभ्यास? सांग बरं. दीदीला झोपून कर म्हणतोय. दीदी का वेड आहे का झोपून करायला? तू वेड आहेस? हा उठून करा, उठून करा. तसं करतात का अभ्यास तेव्हा रुद्र?
बघ याला कलर दे, तू याला कलर दे, मी याला देते. हा येलो कलर पाहिजे.
हा ह्याला कलर द्या द्या.
थांबा, याला कलर करते मग देते तुला.
त्यांचा सकाळी मला कॉल आला होता ना, तेव्हाच मी त्यांना सांगितलेलं की उपवास नका करू, कारण त्यांना झेपत नाही आहे. कसं होतं ते रेग्युलर उपवास करणाऱ्यांना काही वाटत नाही, पण असं कधीमध्ये आता ह्यांनी तर आत्ताच सुरू केले उपवास करायला, त्याच्यामुळे त्यांना तर ते सहन होत नव्हतं. आणि आज आले आणि थोडंसं खिचडी खाल्ले आणि त्यांचं डोकं जे दुखायला लागलं आणि कधीच उलटी होत नाही, आज त्यांची उलटी झाली. तर उपवासामुळेच हे सगळं होतं. सकाळी चहा पिऊन गेले होते, त्याच्यानंतर डायरेक्ट चार वाजता आल्यानंतर खिचडी खाल्ली, त्याच्यामुळे ते एवढं उपाशी राहिल्यानंतर मग तब्येत तर बिघडणारच. त्यांना नको म्हणते उपवास करायला, काही होत नाही उपवास केल्यानं. उपवास सोडताना पण त्यांनी एकच चपाती कशी तरी खाल्ली आणि गोळ्या खाऊन झोपलेत. आता आठ वाजता ते झोपून गेले. किचनची आणि हॉलची लाईट त्यांनी मला बंद करायला लावली, कारण त्यांना झोपायचं होतं. आम्हा तिघाला पण लाईट बंद केल्याशिवाय झोपच येत नाही. तर मग आम्ही आज बेडरूममध्ये डायरेक्ट बसलोय. सगळं झालं होतं माझं पण, सगळं आवरलं आणि मग लाईट बंद करून त्यांना झोपायला लावलं. मग मी म्हटलं आता माझं तर लगेच नाही झोपू शकत, कारण मला तेल वगैरे लावायचं होतं. उद्या रविवार असल्यामुळं आजच मी तेल वगैरे लावते. आणि मग रुद्राचं पण म्हणणं होतं की मला पण छान अशी मालिश करून दे, तर त्याला इथं मालिश करून देत होते. कसं होतं माहीत आहे का, आपण उपवास करतो पण उपवास ना सहन व्हायला पाहिजे. मला तर अजिबात उपवास सहन होत नाही, मी अजिबात कधीच उपवास करत नाही. जे मेन मेन उपवास आहेत ना तेवढे सोले तर कधीच करत नाही. मला घरचे म्हणतात माझ्या सासूबाई वगैरे, कारण त्यांना खूप देवाचं असं म्हणजे हे आहे, तर त्या मला सारखं बोलतात की एखादा वार धरत जा आठवड्यातला, पण मी ऐकतच नाही कोणाचं, कारण मला नाही धरायचा. उगाच जबरदस्ती कशाला घ्यायचं ना, तब्येत बिघडवून घ्यायची. कारण माझी मध्ये एकदा वटसावित्रीचा का कोणता तर सण होता, कसली तब्येत बिघडली होती, मला अगदी जीव नकोसा झाला होता, एवढी माझी तब्येत बिघडलेली. आणि सेम तसंच्या तसं आज त्यांना झालं होतं. त्यामुळे मग त्यांना थोडंसं डोकं वगैरे चेपून दिलं, मालिश त्यांना पण करून दिली होती. म्हटलं झोपा, झोपल्यानंतर बरं वाटेल. आता काय माहीत बरं वाटतंय का नाही.
आणि आज त्यांचं इन्क्रीमेंट झालं होतं, तरी इन्क्रीमेंट पण एवढं काय चांगलं नाही झालं. आणि मग आल्यापासून त्यांचं तेच सुरू आहे, ह्याला फोन कर, त्याचं किती इन्क्रीमेंट झालं, त्याचं किती इन्क्रीमेंट झालं आणि माझं एवढं झालं. आणि त्या सगळ्याच्या राड्यामध्ये ज्याचं जास्त झालं आहे त्याचं म्हणजे आपल्याला टेन्शन येतच ना, आता एवढं वर्षभर काम केलं आणि इन्क्रीमेंट असं म्हणजे आलं तर. आणि त्यांचं म्हणणं होतं मी चांगलं केलं आहे तर मला का नाही. मग त्यांनी डायरेक्ट सरांनाच फोन केला आणि सरांनाच म्हणे की माझं इतकं काम चांगलं आहे तरी मला एवढं कमी वगैरे. मग ते काय झालं आणि त्यांचं आधीच तब्येत ठीक नव्हती, त्यात त्या इन्क्रीमेंटचं सगळं न त्याच्यामुळे तर ठीक आहे जाऊ द्या म्हटलं त्यांना, झोपा काय एवढं तेवढं एक दोन पर्सेंटनं काय होतं आहे, एखाद दोन पर्सेंट दुसऱ्यांना जास्त भेटले तर जेवढं पण काय जास्त कमी नाही, दोन पर्सेंटने एवढं काय आपल्याला मायनसमध्ये गेलं तर इतका पण काय जास्त लॉस नाही होत. आता वेणी घालते आणि मी पण जाऊन झोपते, कारण मला पण आज कंटाळा आला आहे सगळ्या घराची साफसफाई करता करता थकून गेले त्याच्यामुळे मग आता. आणि त्यात एक ब्लाऊज पण मी शिवला होता, ते काय दाखवलं नव्हतं व्हिडिओमध्ये. किती दिवसातून आज मी तर बेडरूममध्ये आणि बेडवरती बसले मेन म्हणजे तेल लावायला, नाहीतर मी इकडे जास्त बसतच नाही, तिकडेच असतं आमचं. तर चला आता आजचा ब्लॉग इथंच हॅपी हॅपीली एंड करते. कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा, सपोर्ट द्या. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय. खुश राहा, मस्त राहा आणि स्वस्थ राहा.